अल्फान्सो हापूस आंबा 1509 ते 1515 या काळात पोर्तुगीजचे व्हॉइसरॉय अल्फान्सो दे अल्बुकर्क यांच्या नावावरून या जातीचे नाव देण्यात आले होते. हापूस हा आंब्याच्या सर्वात महागड्या जातीपैकी एक आहे आणि प्रामुख्याने पश्चिम भारतातील कोकण प्रदेशात याची लागवड केली जाते आणि दक्षिण गुजरातच्या वलसाड आणि नवसारी जिल्ह्यामध्ये देखील याची लागवड केली जाते. हापूस आंबा हे एप्रिलच्या मध्यापासून जून अखेरपर्यंत काढणी केलेले हंगामी फळ आहे. या फळाचे वजन साधारणतः 150 ते 300 ग्रॅम असते. मलाईदार, कोमल पोत आणि नाजूक, तंतुमय नसलेला आणि रसाळ लगदा यात असतो. फळ परिपक्व झाल्यावर अल्फान्सो आंब्याची त्वचा सोनेरी पिवळी होते आणि फळाच्या वरच्या बाजूस लाल रंग असतो. जपान, कोरिया आणि युरोपसह विविध देशांमध्ये त्याची निर्यात केली जाते. अल्फान्सो हापूस आंब्याला 2018 साली GI tag देण्यात आला होता. सांगलीची हळद. सांगलीच्या मिरज, तासगाव, पलूस, कडेगाव, वाळवा, विटा, खानापूर व चिंचली या भागात हळदीची लागवड प्रामुख्याने होते. राज्याच्या एकूण उत्पादनापैकी 70% उत्पादन सांगलीत होते. हळदीशी घट्ट संबंध असल्यामुळे या जिल्ह्याला केशर शहर हे टोपणनाव मिळाले आहे. सांगली हळद त्याच्या समृद्ध भगव्या रंगासाठी अत्यंत मौल्यवान आहे, ज्यामुळे मसाला उत्पादकांमध्ये हळदीला मागणी आहे. या जातीमध्ये एक अद्वितीय चव आहे, ज्यात मोहरीच्या सुगंधासह किंचित कडू आणि गरम मिरचीच्या नोट्स आहेत. सांगली हळदीचे स्वरूप कमी सुरकुत्या आणि पातळ त्वचा असलेल्या जाड, मांसल रायझोमने चिन्हांकित आहे. राजापुरी ही सांगली जिल्ह्यातील प्रसिद्ध हळदीची जात आहे. राजापूर बंदरातून अनेक देशात निर्यात केल्यामुळे सांगली हळदीला राजापुरी हळद म्हणून प्रसिद्धी मिळाली. ऐतिहासिक हळदे वायदे बाजार लिलाव पद्धती सांगलीत 1910मध्ये सुरू झाली. मुंबई, गुजरात, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, बिहार आणि दिल्लीसह विविध भारतीय राज्यांमध्ये याचा व्यापार केला जातो. तसेच Iran, Iraq, Saudi Arabia, Great Britain, America आणि युरोपियन राष्ट्रासारख्या देशांमध्ये याची निर्यात केली जाते. सांगलीच्या हळदीला 2018 साली GI tag देण्यात आला होता आणि वायगाव हळदीनंतर महाराष्ट्रातील हा दुसरा GI tag मिळवणारा माल ठरला होता. कोल्हापुरी चप्पल. कोल्हापुरी चप्पल ही भारतीय सजावटीची, हाताने तयार केलेली आणि वेणी घातलेली चामड्याची चप्पल आहे, जी स्थानिक पातळीवर भाजीपाला रंगाचा वापर करून टॅन केली जाते. कोल्हापुरी चप्पल पावसाळ्यात न वापरता चांगल्या प्रकारे राखल्यास आयुष्यभर टिकतात. कोल्हापूरच्या चप्पलला 2019 साली GI tag देण्यात आला होता. अलिबाग पांढरा कांदा. या कांद्याचे वैशिष्ट्य म्हणजे त्याचा गोडवा, कमी चव आणि उच्च पौष्टिक मूल्य.
अलिबाग, कारली, खंडाळा, नेवळी, तळवली, सागाव आणि वडगाव या गावांमध्ये याची लागवड परंपरेने केली जाते. अलिबागच्या पांढऱ्या कांद्याला 2022 साली GI tag देण्यात आला होता. लासलगाव कांद्यापाठोपाठ महाराष्ट्रातील हा दुसरा GI tag मिळवणारा कांद्याचा प्रकार ठरला होता. भंडाऱ्याचा चिनूर तांदूळ हा बिगर बासमती सुगंधी तांदळाचा एक प्रकार आहे. भंडारा जिल्ह्यातील पवनी, तुमसर, मोहाडी, साकोली, लाखनी आणि लाखांदूर या तालुक्यांमध्ये मोठ्या प्रमाणात लागवड केले जाणारे हे पीक आहे. भंडारा चिनूर तांदूळ हा महाराष्ट्रातील सुगंधी तांदळाचा प्रकार आहे. अल्कोहोल, अल्डिहाइड्स, एस्टर, एसिटाईल आणि पायरोलिन यांसारख्या संयुगाच्या मिश्रणातून उच्च सुगंध याला निर्माण होतो. हा तांदूळ कोमल व चिकट नसलेला, शिजवल्यानंतर घट्ट राहतो, चरबीमुक्त आणि उच्च वाढीच्या गुणोत्तरासह ग्लुटेनमुक्त आहे. मध्यम धान्याचा तांदूळ स्पर्शास मऊ, पांढऱ्या रंगाचा आणि पोत कठोर असतो. भंडाराचे चिनूर तांदूळला 2023 साली GI tag देण्यात आला होता आणि हा GI tag मिळवणारा महाराष्ट्रातील तिसरा तांदळाचा माल ठरला होता. सावंतवाडीचे गंजिफा कार्ड. गंजिफा हा कार्ड गेम आहे जो पर्शियामधून भारतात आला असे मानले जाते. 16व्या शतकात मुघल सम्राटांच्या कारकिर्दीत भारतात लोकप्रिय झाले. पूर्वी रॉयल्टीसाठी हस्तिदंत, कासवाचे कवच, मोतीची माळ, पॅपियर माचे, ताडपत्री किंवा कापडापासून कार्ड बनवले जायचे. रंगवलेले खेळाचे पत्ते पूर्वी कापड, जड कागद, पातळ पुठ्ठा, प्लास्टिक लेपित कागद आणि कॉटन पेपर मिश्रणापासून बनविलेले असतात, जे सहसा ताडच्या आकाराचे आणि हाताळणीसाठी सोयीस्कर असतात. सावंतवाडी गंजिफा कार्डवर 120 क्रमांक असतात. चांचन कार्डचा उगम सावंतवाडी येथे झाला, जेथे चांग वाद्य म्हणून संबोधले जाते आणि कांचन म्हणजे सोने. प्राचीन धर्मग्रंथ आणि पवित्र ग्रंथातील कथा शिकविणे आणि सांगणे हा या खेळाचा मुख्य उद्देश होता. गंजिफा कार्डचे काही प्रकार रामायण आवृत्तीतील भगवान विष्णूच्या अवतारासह दशावताराचे होते. नवग्रह, अष्टदिक्पाल हे गंजिफा कार्डचे काही प्रकार आहेत जे खूप लोकप्रिय होते. दशा महाविद्या कार्डात देवी मातेची 10 रूपे दिली जातात. त्यामुळे सावंतवाडी गंजिफा कार्डवर 2023 साली GI tag देण्यात आला होता. वसमतची हळद. हिंगोली जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात लागवड केले जाणारे हे पीक आहे. हिंगोली, परभणी, नांदेड, वाशिम व अकोला या जिल्ह्यात हळदीची लागवड प्रामुख्याने होते. हिंगोली जिल्ह्यात हळद लागवडीखालील क्षेत्र सर्वाधिक आहे. वसमत हळदीमध्ये कर्क्युमिनच्या उपस्थितीमुळे चव आणि रंग देण्याचा अनोखा गुणधर्म आहे. त्याची गुणवत्ता, चव, पोत, सुगंध आणि रंग तसेच टिकाऊपणा यामुळे तो वेगळा ठरतो. वसमत हळद ही एक औषधी वनस्पती आहे जी आयुर्वेद, युनानी आणि सिद्ध औषधांमध्ये मोठ्या प्रमाणात वापरली जाते. वसमतच्या हळदीला 2024 साली GI tag देण्यात आला होता आणि सांगली हळदीनंतर महाराष्ट्रातील हा तिसरा GI tag मिळवणारा माल ठरला होता. नंदुरबार आमचूर. नंदुरबार आमचूर, ज्याला आंबा पावडर देखील म्हणतात, नंदुरबार आमचूरला मधासारखा सुगंध आणि आंबट फळाची चव असते. हे तिखट, तपकिरी पावडर आहे ज्याचा वापर विविध पदार्थांमध्ये केला जातो. नंदुरबार आमचूर पावडरची चवदार चव गरोदरपणात विशेषतः फायदेशीर आहे, कारण यामुळे मॉर्निंग सिकनेस आणि मळमळ याचा सामना करण्यास मदत होते. नंदुरबारच्या आमचूरला 2024 साली GI tag देण्यात आला होता. मिरज तानपुरा. महाराष्ट्राच्या दक्षिणेकडील कर्नाटकच्या सीमेवरील गाव म्हणजे मिरज. स्थानिक पातळीवर उपलब्ध होणारे कठीण लाकूड आणि माणदेशातील सांगोला, बेगमपूर, मंगळवेढा भागातील कडू भोपळा याचा वापर करून त्यावर कलाकुसर करून तानपुरा याची निर्मिती करण्यात येते. Germany, Indonesia, Malaysia, England, America, France, Japan या देशांमध्ये या तंतुवाद्यांना मागणी आहे. मिरजच्या तानपुराला 2024 साली GI tag देण्यात आला होता.